नमस्कार. तुम्हाला जीवनात यशस्वी व्यक्ती बनायचे असेल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण या गोष्टी कोणत्याही व्यक्तीला सांगू नयेत. ती व्यक्ती तुमच्यासाठी किती खास असले तरी तुम्ही तुमच्या जोडीदारालाही सांगू नका. तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या सहज चढू शकता, आनंदी जीवन जगू शकता आणि समाजात मान सन्मान मिळवू शकता, असे आचार्य चाणक्य यांनी आपल्या धोरणात सांगितलेले आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुटुंबातच नव्हे तर समाजातही आपल्याला सन्मान राखणे अत्यंत आवश्यक आहे. कोणालाही सांगू नका या गोष्टी. चाणक्याने आपल्या धोरणात सांगितलेले आहेत की पुरुषांनी कौटुंबिक वाद किंवा घराशी संबंधित कोणतीही गोष्ट बाहेरच्या व्यक्तीला सांगू नये. याशिवाय पत्नीवर रागावल्यानंतर तिचे चारित्र्य, वागणूक किंवा सवयी कोणालाही सांगू नका. जर तुम्ही या गोष्टी दुसऱ्या व्यक्तीबरोबर शेअर केला तर त्या व्यक्तीला त्यावेळी त्यांची पर्वा नसेल, पण त्याचे परिणाम तुम्हाला नंतर भोगावे लागू शकतात. गुप्त ठेवा या गोष्टी. आयुष्यात कधीही एखाद्या गोष्टीबद्दल तुमचा अपमान झाला असेल तर अशा गोष्टी कोणालाही गमतीत बोलू नका. सहसा लोक अशा गोष्टी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमतीने सांगतात, पण अशा गोष्टी जितक्या जास्त गुप्त ठेवाल तितके चांगले होईल. त्यामुळे अपमानाचे कडू घोट कधीच प्यायला असेल तर छातीत दाबून ठेवा. कोणासमोरही करू नका पैशाचा उल्लेख. तुम्ही कमवलेले पैसे तुम्हाला फायदेशीर आणि सक्षम बनवतात. आजच्या काळात पैसा ही प्रत्येक व्यक्तीची शक्ती आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती किंवा पैशाच्या संबंधित समस्या कोणालाही सांगू नका. असे केल्याने समाजात तुमचे आदर कमी होतो आणि जेव्हा इतर लोकांना कळते की तुमच्याकडे पैशाची कमतरता आहे तेव्हा ते देखील तुमच्यापासून दूर राहतात, जेणेकरून तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागू नका. त्यामुळे एखाद्या व्यक्तीने तुमच्या उत्पन्नाचा उल्लेखही करू नये. कोणालाही सांगू नका तुमचं गुरुमंत्र. जर तुम्ही योग गुरुकडून दीक्षा घेतली असेल तर गुरूंना दिलेले गुरुमंत्र कोणालाही सांगू नये. गुरुमंत्राचे अनेक प्रकार आहे. आयुष्यात कोणाकडूनही काही नवीन शिकायला मिळाले तर ते सुद्धा गुरुमंत्रच आहे. त्यामुळे तुमचा गुरुमंत्र कोणालाही सांगू नका, कारण जेव्हा गरज असेल तेव्हा फक्त हे गुरुमंत्र तुम्हालाच मदत करतील आणि तुम्हालाच जीवनात यश मिळवून देतील.
दान नेहमी गुप्तच ठेवा. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही दान कराल ते नेहमी गुप्तच ठेवावे आणि त्या दानाबद्दल कोणालाही सांगू नये. असे गुप्तदान केल्याने जीवनात यश मिळते आणि प्रगतीचा मार्ग खुला होतो, कारण दानाची माहिती कोणालाही दिल्याने तुमचे पुण्य नष्ट होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.